जे मनापासून प्रहरे करतात त्यांना महाराज झुकतं माप देतात. जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याकडून वेद वदवले त्या रेड्याची समाधी आळे फाट्याजवळ पुणे जिल्ह्यात आहे. माऊलींना जाऊन सव्वा सातशे वर्ष झाली रेड्याला जाऊन. आजही त्या समाधीजवळ रेड्याच्या विना खाली ठेवलेला नाही. सव्वा सातशे वर्ष झालेले. काही लोक दोन दोन दिवस तो विना बाळगतात, कोणी किती दिवस तो विना घेऊन ती सेवा रुजू करतात, त्यांना ज्ञानेश्वर भावंडांचा साक्षात्कार होतो आजही. का ते संजीवन समाधी घेतलेली आहे. आता याच्यापेक्षा आणखी अजून दुसरं कोणतं उदाहरण?